आपलं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. हाय गाईज, आज जायचं आहे उदगीर. उदगीरला जायचं आहे बुद्धविहार बघण्यासाठी.
संपूर्णपर्यंत व्हिडिओ बघून घ्या. आम्ही आलो आता गाडीला नका चेन लय वाजत होते, चेन लगे ऑइल टाकून घेतलं आहे. थोडंसं पेट्रोल टाकायचं आहे मग लगेच थोडंसं मग पेट्रोल टाकलं. मग आम्हाला पण म्हणलं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके म्हणले. आता खूप आभाळ आलं होतं, असं पाऊस येते का, झिमझिम पाऊस जारी होता. मस्त हिरवगार दिसत होतं. लगे कमान आले उदगीरची. उदगीरमध्ये एंट्री झालेलो आहे आता आपण. इथून अण्णाभाऊ चौक आलेला आहे. इथून फक्त लेफ्ट मारायचा आहे आपल्याला. लगेच पुढे गेले की राईट मारायचं आहे. मग आपलं काय बघा बुद्धविहार आलेला आहे. आता हे आपलं बुद्धविहार बघून घ्या उदगीरमधलं. तुम्ही बघितलं असेल तर सांगा कसं दिसत आहे, कमेंट करा. साईडच्या भैयानं म्हणले की चप्पल बाजूला साईडला काढून घ्या. मग इथं नाव घेतलं लिहून, भैयानं नाव गाव विचारले, नंबर घेतले लिहून, माहिती दिलेली आहे आमची. मग आमचा तुम्हाला बुद्धविहार दावायचा दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की बघा तुम्ही दुसरा पार्ट. आमचा व्हिडिओ खूप मोठा झाला.